महिलांना आकर्षण असते ते पैठणीचे. चला तर मग महाराष्ट्राचे राजवस्त्र असलेल्या कापसे पैठणींचे भव्य प्रदर्शन आणि विक्री आपल्या वस्त्रनगरीत आले आहे. कॉटन, गडवाल, कांजीवरम, सिक्को अशा अनेक प्रकारच्या साड्याही येथे उपलब्ध आहेत. 500 रुपयांपासून लाखो रुपयांच्या पैठणी उपलब्ध आहेत. तर एकदा अवश्य भेट द्या. स्थळ फॉर्च्यून प्लाझा, इचलकरंजी. दिनांक 28, 29, 30 जून 2024 पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून 25-15 योजनेतून 19 लाख रुपयांचा खोतवाडी ग्रामपंचायतीच्या वरील मजला बांधकाम कामाचा शुभारंभ शनिवारी 29 रोजी युवा नेते डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना राहुल आवाडे म्हणाले, तारदाळ खोतवाडीमध्ये कोणताही प्रलंबित प्रश्न राहणार नाही यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहणार आहोत. अजूनही काही विकास कामे मंजूर आहेत, ती लवकरच पूर्ण करून तारदाळ खोतवाडीचा कायापालट करणार आहोत, असे ते म्हणाले. याप्रसंगी प्रास्ताविक करत असताना उपसरपंच गजानन नलगे म्हणाले, आमदार प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून खोतवाडीमध्ये 10 कोटींच्या वर विकास कामे झाली असून अजूनही काही विकास कामे प्रलंबित आहेत, तीही आम्ही येत्या काही दिवसात मार्गी लावणार आहोत. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांचे आभार मानले. तर सरपंच विशाल कुंभार म्हणाले, खोतवाडीमध्ये विशेष लक्ष देऊन आमदार आवाडे यांनी अनेक विकास कामे खेचून आणली आहेत, त्यामुळे खोतवाडी ग्रामपंचायतीतर्फे जाहीर आभार व्यक्त केला. तर प्रसाद खोबरे म्हणाले, गेली अनेक वर्ष खोतवाडी ग्रामपंचायत हॉलचे काम प्रलंबित होते. अनेक वर्षाचा प्रश्न आवाडे यांच्या माध्यमातून संपुष्टात आल्याचे समाधान व्यक्त केले. यावेळी सरपंच यशवंत वाणी, वैभव पोवार, संजय चोपडे, अमर खोत, अरविंद माने, उत्तम सासने, सचिन पोवार, सुजाता स्वामी, वैशाली पोवार, दत्तात्रय चोपडे, चंद्रकांत खोत, करण खोत, अकबर करडी, राहुल कांबळे, गोगा बांदार, पुंडलिक शिंदे, अनिल कांबळे, अनिल माने, सतीश जुगुळकर, रोहन माने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार नानासो कांबळे यांनी मानले.